धम्मपद लोकवग्गो राजा शुद्धोधनाची कथा. चांगल्या मार्गाने जीवन जगा. स्थळ निरोधाग्रा निरोधाराम कपिलवस्तू. स्थळ निरोधाराम कपिलवस्तू. धम्मं चरे सुचरितं नत्तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मि लोके परं च. धम्मं चरे सुचरितं नत्तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मि लोके परम च असं म्हटलं गेलेलं आहे. <clears throat> याचा अर्थ असा होतो, सुयोग्य मार्गाने जीवन जगा म्हणजे चांगल्या मार्गाने जीवन जगा, वाईट मार्गाचा अवलंब करू नका. चांगल्या मार्गाने जीवन जगणारे या जगात व परलोकात आनंदात असतात. गाथा कथा अशी आहे. भगवंत राजगृहाला असताना शुद्धोधनाने तथागतांना निरोप पाठविला की भगवंत राजगृहाला असताना शुद्धोधनाने तथागतांना निरोप पाठविला की मरणापूर्वी त्यांना मुलाला पाहण्याची इच्छा आहे, तसेच त्यांच्या उपदेशाचा फायदा इतरांना मिळाला, आम्हालाही तो मिळावा. कालुदाईंकडून हा निरोप प्राप्त झाल्यावर भगवंत कपिलवस्तूकडे जाण्यास निघाले. कालुदाईंकडून हा निरोप प्राप्त झाल्यावर भगवंत कपिलवस्तूकडे जाण्यास निघाले. <clears throat> कालुदाईंकडे निरोप पाठवला. कालुदाईंकडून हा निरोप प्राप्त झाल्यावर भगवंत कपिलवस्तूकडे जाण्यास निघाले. जेव्हा ते कपिलवस्तूला पोहोचले तेव्हा त्यांच्या आप्तजनांनी व नगरवासियांनी त्यांचे भव्य स्वागत केले. त्यानंतर त्यांनी सर्वांना धम्मोपदेश केला. त्या धम्म श्रवणाने प्रसन्न होऊन श्रद्धा भावनेने शुद्धोधनासह सर्वांनी तथागतांना वंदन केले. <clears throat> धम्माचं श्रवण केल्यानंतर सर्वांनी कानी भगवान बुद्धांना वंदन केले. धम्मोपदेश संपता क्षणीच तिथे इतकी वर्षा आली की वर्षा आली, पाऊस, इतकी वर्षा आली की अशी वर्षा यापूर्वी नगरवासियांनी कधीच पाहिली नसल्याची चर्चा सुरू झाली व सर्वांना या गोष्टीचे आश्चर्य वाटले. आणि हे कसे शक्य झाले? प्रश्न. आणि हे कसे शक्य झाले यावर विचार करू लागले. तेव्हा तथागत म्हणाले, भगवान बुद्ध म्हणाले, अशी वर्षा आजच नाही तर यापूर्वीच्या काळातही झालेली आहे. त्यानंतर तथागतांनी वेसत्तर वेसंतर राजाची कथा सांगितली. ती कथा ऐकून सर्वजण आपापल्या घरी निघून गेले आणि तथागत मात्र तेथे वनातच थांबले. शुद्धोधन भिक्षू संघाला दुसऱ्या दिवशीच्या भोजनाचे निमंत्रण द्यायला शुद्धोधन भिक्खू संघाला दुसऱ्या दिवशीच्या भोजनाचे निमंत्रण द्यायला विसरून गेले. त्यामुळे सकाळी भिक्षाटनासाठी कपिलवस्तू नगरीत गेल्यावर त्यांनी स्वतःच विचार केला की त्याचे पूर्वकालीन बुद्ध पित्याच्या नगरात गेल्यावर पित्याच्या घरी गेले की घरोघरी भिक्षाटन करून भोजन अर्जित केले. पित्याच्या घरी गेले की घरोघरी भिक्षाटन करून भोजन अर्जित केले. तेव्हा त्यांना आढळले की पूर्वकालीन बुद्धांनी घरोघरी जाऊनच भोजन प्राप्त केले. त्यामुळे भगवंतांनी कपिलवस्तूमधील पहिल्या घरापासून भिक्षाटनास प्रारंभ केला. म्हणजे बा जे पूर्वी वडिलांच्या घराकडे गेले तर त्यांनी भिक्षाटन केली. पहिल्या घरापासून भिक्षाटनास प्रारंभ केला. तथागत भिक्षाटन करण्यासाठी नगरीमध्ये घरोघरी फिरत आहेत ही वार्ता संपूर्ण नगरात पसरली. जेव्हा शुद्धोधनाच्या कानावर ही वार्ता आली तेव्हा ते अतिशय घाईघाईने तथागताकडे निघाले. तथागताजवळ जाऊन पोचल्यावर ते त्याला म्हणाले, तू माझ्या नावाला असा काळीमा का फासतोस? प्रश्न केला.
तुला आणि तुझ्या भिक्षू संघाला सहज अन्न पुरवू शकेल हे तुला माहीत नाही काय? प्रश्न. त्यावर तथागतांनी उत्तर दिले, ही माझ्या संघाची प्रथा आहे. मी माझ्या कुल परंपरेचे पालन करीत आहे. त्यावर शुद्धोधन म्हणाले, पण हे कसे शक्य आहे? प्रश्न केला. तू राजाच्या तू राजाच्या वंशाचा आहेस, भिक्षा मागणाऱ्यांपैकी तू नाहीस. त्यावर तथागत म्हणाले, आपण राजाचे वंशज आहात. काय म्हणते भगवंत? काय म्हणतात भगवान बुद्ध? म्हणतात आपण राजाचे वंशज आहात, मी प्राचीन बुद्धाचा वंशज आहे. आता ते सिद्धार्थ राहिले नव्हते ना, ते बुद्ध झाले होते, ते भगवान बुद्ध झाले होते आणि म्हणून ते प्राचीन बुद्धाचे वंशज आहेस असे त्यांनी म्हटले. मी प्राचीन बुद्धाचा वंशज आहे, ते आपले अन्न भिक्षा मागूनच मिळवीत असत. त्यानंतर पुढे म्हणाले, आपण आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे कराल, सदाचाराचा उत्साह बाळगाल आणि सद्धम्माचा मार्ग स्वीकाराल तर आपल्याला शाश्वत असा आपल्याला शाश्वत असा आनंद लाभेल, असे सांगून तथागतांनी ही गाथा म्हटली होती. नंतर काय सांगितलं भगवंतांनी? आपण आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे कराल. आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे करा म्हणते, खोटं याच्यामध्ये शिरता कामा नाही. सदाचाराचा उत्साह बाळगाल, सत्याचा चांगल्या मार्गाचा उत्साह बाळगाल आणि सद्धम्माचा, सद्धम्माचा म्हणजे सत्य, सुंदर, पवित्र सद्धम्माचा मार्ग स्वीकाराल तर आपल्याला शाश्वत असा आनंद, ते असते ना शाश्वत सत्य जे कधी बदलत नाही, शाश्वत असा आनंद लाभेल, असे सांगून तथागतांनी ही गाथा म्हटली होती. तात्पर्य असं आहे, भूतकाळाच्या आयुष्यातील घटनांमध्ये रममाण राहू नका. जे आपल्या भूतकाळामध्ये झालेलं आहे, मागील काळामध्ये झालेलं आहे, त्यामध्ये म्हणते गुंतून राहू नका, त्यांना हानी होते, नुकसान होते. त्यामध्ये भूतकाळामध्ये भूतकाळामध्ये रममाण राहू नका, त्यामध्ये त्यामध्ये गुंतून नका राहू, त्याचा विचार नका करा. भूतकाळाच्या आयुष्यातील घटनांमध्ये रममाण राहू नका, वर्तमानात जीवन व्यतीत करा. <clears throat> जे आता वर्तमान सुरू आहे, तुम्ही इथे बसले आहात, मी इथे आहे, भगवंताची बुद्धरूप तिथे आहे, बाबासाहेबांचं बुद्धरूप आहे, बाबासाहेबांचं रूप आहे.
हे उत्तम मंगल आहे. हा क्षण आनंदाचा आहे. आपण धम्माची वाणी ऐकत आहोत, आनंदाचा क्षण आहे हा. आणि ह्या वर्तमान काळामध्ये आपण जगलं पाहिजे. हे उत्तम मंगल आहे. म्हणून म्हटलं गेलेलं आहे, वर्तमानात जीवन व्यतीत करा, वर्तमानात सुख व आनंद मिळवण्यासाठी योग्य मार्गाचा अवलंब करा. जर आपल्याला वर्तमानामध्ये आनंद पाहिजे तर योग्य मार्गाचा अवलंब करा, धम्माच्या मार्गाचा अवलंब करा. हा सर्व अवलंब पंचशील, अष्टशील, आर्य अष्टांगिक मार्ग, चार आर्य सत्य याच्यातून प्राप्त होते. पारमिता, या सर्व धम्माच्या ज्या बाबी आहेत या मार्गातून आपल्याला सुख आणि आनंद प्राप्त होते. सुख आणि आनंद. म्हणून सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार करायचा नाही. सकारात्मक विचार करायचा, चांगला विचार करायचा आणि वर्तमानामध्ये जीवन कंठित करायचं. <clears throat> भूतकाळामध्ये जे काही वाईट प्रसंग झाले असतील, दुःखाचे प्रसंग असतात, नकारात्मक प्रसंग असतात, त्याचा विचार करू नका म्हणते. ते विचार डोक्यातून काढून टाका. वर्तमानामध्ये जगा. आज आपल्याला चांगलं काय करता येईल, आज माझा दिवस चांगला कसा जाईल, आज माझा दिवस आनंदाने कसा कंठित होईल, यावर आपण विचार करावा. म्हणजे आपण योग्य मार्गाचा अवलंब करावा, तो आपण कराल. इथेच थांबतो. साधू साधू साधू.